हॅलो गाईज, सो आज आपण आलोय चिपळूणमधील लायन किंग महोत्सवमध्ये आणि इथे आतमध्ये खूप सारे गेम्स आहेत, स्टॉल्स आहेत आणि खूप स्पर्धा सुद्धा आहेत. आणि त्या स्पर्धामध्ये आता माझे मम्मा पप्पा सुद्धा पार्टिसिपेट करणार आहेत. सो आपण बघूया की आज काय होतं.
लोक विचार करतात, विचार करूनच आपल्याला विकल्प करतो. अजून आणखी कोण आहे? आणखी कोण आहे? शेवटचा जरा जोरदार टाळ्या होऊन जात आपल्या कपलसाठी. एक सुंदर असा कपल गेम आपण खेळणार आहोत. गेम असा आहे, आपण अं, आमचे परंपे शेठ कुठे आहेत? हां, अं, तुम्हाला थंडाच्या बॉटल ज्या आणायला दिल्या होत्या, सांगितलं तर आणल्यात ना? ओके ओके, पाचच आणल्यात ना त्या? सर, परांजपे सर, पाचच आणल्यात ना फक्त तुम्ही? पाचच आणल्यात ना? बरं बरं, म्हणूनच मी मला माहिती होतं, त्यामुळे पाचच जणांना बोलवलेलं आहे. पर गेम असा आहे, व्यवस्थित ऐकायचा दोघांनी पण. जर नाही कळलं तर तुम्ही मला विचारायचं. ओके, अजिबात गोंधळ करायचा नाही. गेम असा आहे की मी परांजपे शेठने सांगितलं की पाच थंडाच्या बॉटल आणा, तर त्याने पाच थंडाच्या ज्या बॉटल आहेत, एक माझा आहे, एक लिमका आहे, एक कोकोकोला आहे, एक कोकम सरबत आहे आणि एक मिरिंडा आहे. अशा पाच थंडाच्या बॉटल आहेत. तुम्हाला प्रत्येकाला फक्त एकच चॉईस करता येऊ शकतो, कारण सहावी बॉटल आपल्याकडे नाही. ओके, तुम्हाला काय आवडेल? कोकम सरबत. कोकम सरबत पित्तासाठी खूप छान असतं. फक्त मी जर बॉटल चुकून ह्यांची त्याला जर केली तर तुम्ही सगळ्यांनी लक्ष ठेवायचं आहे. म्हणून मी त्यांना सांगतो कुठलं बोलताय ते तुम्ही पण ऐका.
आराध्य, बस ना इकडे.
सरांना पाहिजे कोकम सरबत, बरोबर आहे? ओके साहेब, तुमचं? माझा. माझा. मी जेवढ्या वेळा कार्यक्रम करतो ना, सगळ्या ठिकाणी पहिला शब्द येतो तो माझा. तर सगळे माझा घ्यायला लागले तर तुझा कोण पिणार? हा सगळा प्रॉब्लेम होतो. तरी सुद्धा यांच्यासाठी आपण माझा देतोय. इकडे कोकम सरबत, इकडे माझा. साहेब तुम्ही काय घेऊ शकता? मिरिंडा. इकडे मिरिंडा. ओके, अध्यक्ष साहेबांची चॉईस तर मला काय कळत नाही नेमकं त्यांनी आणखी परत परांजपे शेठनं काय सांगितलं का मला माहिती नाही. साहेब तुम्ही काय करा? हा आता दोनच उरलेत, म्हणजे तिकडे कोकम सरबत झालं, इकडे माझा झालं, इकडे मिरिंडा झालं. हा, कोका कोला आणि लिमका पण आहे साहेब. हा, पहिला कोको कोलाच होता, पण वहिनी सांगतात लिमकाचा लिमका. मग कुठला नेमका कुठला? लिमका. अच्छा, आणि साहजिकच कोको कोला. आता व्यवस्थित लक्ष ठेवा. काय होतं, अं, मी सगळीकडेच लक्ष, काय होतं, माझ्या मेमरी ना थोडीशी नंतर नंतर हळूहळू डीम होत जाते, त्यामुळे माझ्या ना लक्षात राहत नाही की कोणी काय मागितले ते. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी व्यवस्थित लक्ष देऊन ऐका. इकडे साहेब तुमचं नाव सांगा. स्वप्नील सरांनी मागितलेलं आहे कोको कोला. आमच्या अध्यक्ष साहेबांनी मागितलेलं आहे लिमका, बरोबर? बरं साहेब तुमचं नाव?
क्रांती कुमार.
क्रांती कुमार सरांनी मागितलेलं आहे मिरिंडा, मिरिंडा. आणि
निलेश.
निलेश, निलेश साहेबांनी मागितलेलं आहे माझा. आणि
परांजपे हॉटेलचा कोकम सरबत.
आ बघा किती खात्री आहे, कारण परांजपे साहेब त्यांच्या हॉटेलचाच आणणार, ते बाहेरून आणणारच नाही. परांजपे हॉटेलचा कोकम सरबत खूप छान निवड केली आहे तुम्ही. आता गेम कसा आहे माहिती आहे, तुम्ही जे जे तुम्ही मागितलेलं आहे, साहेबांनी पाचच बॉटल आणलेल्या होत्या, त्यामुळे डबल ते जाणारच नाही आहे. तर तुमच्यासाठी एक मिनिटाचा गेम तुम्हाला तो होणार आहे. वेळ मिळणार तुम्हाला एक मिनिट. आणि तुम्ही काय करायचं आहे की साहेबांनी फक्त तुम्ही गप्प बसायचं आहे आणि ती जी थंडाची बॉटल आहे ती फक्त साहेबांना तुम्ही पाजायची आहे. एवढा साधा आणि सुटसुटीत गेम आहे. पण पण पाजायचं म्हणजे काय करायचं आहे लक्षात घ्या. जी बॉटल असेल ना त्याला बूच वगैरे व्यवस्थित आहे, तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका. परवा मी कोल्हापूरला शो केला, त्यांनी झाकण उघडलं आणि प्या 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 अहो ठसका गेला. तसं अजिबात आपल्याला काहीही करायचं नाही आहे. तुम्ही फक्त लक्षात घ्या, बॉटल तोंडाशी आली की फक्त खेचायचं काम करायचं, सक्शन करायचं काम करायचं. रेडी आहेत? झाकण उघडायचं नाही, नाहीतर कपडे खराब होणार. वहिनी झाकण उघडलं की सूट खराब होणार साहेबांचा, लक्षात ठेवायचं. रेडी आहेत? आणि एक मिनिटामध्ये जास्तीत जास्त जो थंड पियेल ते कपल होणार विन आणि त्यांना मिळणार आपल्या लायन्स क्लब कडून एक जबरदस्त गिफ्ट. रेडी? पण अशी एक म्हण आहे की मांजर कधीही खाताना डोळे बंद करून दूध असेल तर डोळे बंद करून पिते, बरोबर ना? मग आपण यांचे डोळे बंद करूया का? याचा अर्थ तुम्ही असं समजू नका हे मांजर आहे, हे वाघच आहे, सगळे वाघ आहेत. तुम्ही टेन्शन अजिबात घ्यायचं नाही. आपण यांच्या डोळ्याला पट्ट्या बांधू. तर तुमचे चष्मा काढला तर चालेल अध्यक्ष साहेब, पट्ट्या द्या वहिनींकडे द्या. डोळे सांभाळून बांधा, डोळे व्यवस्थित समोर दिसेल असे बांधा व्यवस्थित. हा तीन म्हटलं.
आवाज येतोय? झाला? अतिशय सुंदर गेम आहे, तुम्ही फक्त लक्षात ठेवा. आणि साहेबांना टिश्यू द्या ना जरा, टिश्यू टिश्यू द्या, टिश्यू टिश्यू, कारण चुकून जर एखादा थेंब वगैरे पडला तर किंवा तोंडाला लागला तर तो साफ करण्यासाठी टिश्यू द्या साहेबांना, द्या टिश्यू. हा टिश्यू घ्या साहेब, साहेब टिश्यू घ्या, थांबा. बरं, यांना टिश्यू पण दिलेला आहे की जेणेकरून कपडे खराब व्हायला नको, चुकून जर एखादा ड्रॉप पडला तर. रेडी आहात तुम्ही सगळे? रेडी आहात का साहेब? व्यवस्थित दिसतंय ना व्यवस्थित? हा नाही आहेत. अध्यक्ष साहेब मला माहिती आहे डोळे जास्त बांधले नाही, बरोबर आहेत ना दोन? हो म्हणतायत, हो म्हणतायत, दोन आहेत ना, बरोबर म्हणतायत, दोन बरोबर आहेत, नाही दिसत. बरं बरं ठीक आहे. पुन्हा एकदा लक्ष ठेवा, इकडे आहे कोकम सरबत, मी चुकलो तर सांगा. इकडे कोकम सरबत, इकडे आहे माझा, इकडे आहे मिरिंडा, इकडे आहे लिमका. साहेबांना आधीच घाम फुटलाय, कोट गार झालाय. आणि इकडे उरलेलं आहे कोको कोला. रेडी? जर चुकून माझाची बॉटल तिकडे गेली किंवा तिकडची बॉटल जर इकडे झाली तर तुम्ही मला जरा आठवण करून द्या, कारण काय होतं मला विसरायला होतं, चुकून इकडे तिकडे बॉटल होऊ शकते. आणि <clears throat> परंतु सर तुम्ही यायच्या नंतर बॉटल तुमचा बहुतेक तुमचं कोकम सरबत बहुतेक एक नंबरला जाणार असं वाटतंय मला. ठीक आहे, चला जर चालू करूया. आ, तुमच्यासाठी एक खास सूचना, वहिनींसाठी, अजिबात कॉमेंट्री साहेबांना करायची नाही, बरोबर आहे? तुमचं काम काय आहे? बॉटल तोंड फक्त व्यवस्थित तोंडातच घाल, नाही तर नाकात घाला, तोंडात धरायचे. तुमचा तोंडात गेल्यानंतर तुम्ही फक्त खेचायचं आहे. तुम्ही त्या बूथ वगैरे सगळं काढून देतील, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि वरचं बूथ काढायचं नाही, त्याला ऑलरेडी ते लावलेलं आहे. रेडी? तुम्ही सांगितलं होतं कोकम सरबत, बरोबर आहे? साहेबांसाठी कोकम सरबत घ्या रे, जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्यात. साहेबांसाठी कोकम सरबत. साहेब हे कोकम अरे ना वहिनी द्या ना, वहिनी कोकम सरबत. आ, साहेब काय मागितलं तर माझा, तर साहेबांसाठी माझा घ्या. बॉटल जर काय तर मला मेमरी मी विसरतो कधी कधी. मॅडम घ्या, माझा घ्या. चुकून बॉटल माझा ती मिरिंडाला गेली तर फक्त लक्ष ठेवा, कारण काय होतं बोलून बोलून आहे ना माझी मेमरी ना नंतर कमी होते. हां साहेब तुम्ही काय मागितलं होतं? मिरिंडा, मिरिंडा म्हणजे मिरिंडा घ्या. बरं, अध्यक्षांसाठी द्या. चल चल चल. अध्यक्षांनी काय मागितलं होतं?
हो हो, लिमका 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 जाय ना, आहे ना? हा, पहिले लिमका घ्या. आणि साहेबांनी मागितलं होतं शेवटचं एक कुठलं होतं, कोको कोला. तर म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना आज ह्यासाठी सांगितलं. काय होतं, माझी मेमरी ना म्हणजे लॉस होत चालले, कधी कधी विसरायला होतं ना, चुकून ह्याची त्याला बॉटल गेली तर मग सगळा प्रॉब्लेम होतो. तर आता तीन म्हटल्यानंतर थांबा वहिनी, आधीच काय अर्धी बॉटल खाली करताय की काय? थांबा, तीन तीन म्हटल्यानंतर तुमचं टायमिंग होत, तुमच्यासाठी मिळणार आहे एक मिनिट. बूच व्यवस्थित आहे, बूच खोलायचं नाही, जसं आहे ॲज it is. Okay, काय शंका आहे? बॉटल तुम्ही पितच राहायचे, बाहेर अजिबात काढणारच नाही. टायमिंग संपलं की बरोबर तुम्ही बाहेर बॉटल काढायचं. कारण त्या दिवशी त्या दिवशी त्या दिवशी त्या दिवशी गोव्यात शो झाला आणि टायमिंग संपलं, अक्षरशः मी बॉटल खेचतोय, पण त्यांनी बॉटल एवढी दातात धरून ठेवली होती की ते सोडतच नव्हती. एवढं भयानक परिस्थिती होती. त्यामुळे तुमचं टायमिंग संपलं की ते काळजी. रेडी, एक, दोन आणि तीन. लवकर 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 लवकर, जोरदार टाळ्या होत्या त्याला. बघूया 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 बघूया. वा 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 वा. मिरिंडा, कोको कोला, माझा, लिमका, कोकम सरबत. वा वा वा. बॉटल बघा, बॉटल बॉटल दाबताय दाबताय, बॉटल दाबू नका, ते फाटेल फाटेल फाटेल. हे बघा आयडिया बघा, बॉटल दाबताय, जोरात दाबताय. वा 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 वा. अरे वा, अध्यक्षांनी जोर लावलाय, जरा जोरात टाळ्या होत जाऊ अध्यक्षांसाठी. वा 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 वा. लवकर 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 जाऊ द्या, बॉटल फुटली तरी चालेल, आपल्याकडे दहा बॉटल आहेत, टेन्शन घेऊ नका. जोरात जोरात जोरात. पाच, चार, तीन, दोन, एक, स्टॉप स्टॉप. काढा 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 हो, काढा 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 काढा. हा बापरे, दमले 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 बिचारे, बापरे. काढा म्हणतोय तरी पण ते सोडत. आता तुमच्या बॉटल हातात ठेवा आणि आता त्या बॉटल त्यांच्या हातात द्या. थांबा ना, त्यांच्या हातात बॉटल द्या, त्यांच्या हातात बॉटल द्या आणि हळुवारपणे डोळ्याची पट्टी काढा. आता लिमका वगैरे किती संपलाय, माझा किती संपलाय, कोको कोला किती संपलाय. अध्यक्ष साहेब बघा किती व्यवस्थित काय जोर लावलाय तुम्ही जरा. हा अरे वा, हा हा अहो, तुम्हाला माहिती नाही काय काय प्रयत्न चालू होते माहिती आहे का सर? ते भयानकच भयानकच चालू होतं. मी म्हटलं आता बॉटल का फुटते की काय, एवढे परिक्रमा चालली होती. वा, जरा वर करा जरा, सगळ्यांना बघू दे जरा, जरा व्यवस्थित बघा जरा कुठली कमी आहे.
अरे रे,
इकडे कमी आहे, इकडे बऱ्यापैकी आहे, इकडे इकडे इकडे. अरे इकडे जरा जोरातच जोरात चालला होता. लिमका ना काय होता? मिरिंडा. मिरिंडा गोड लागलेला आहे. मिरिंडासाठी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत जरा. तुमचं नाव सांगा सर.
क्रांतिकुमार बाचिम.
क्रांतिकुमार बाचिम. म्हणजे तुमचं नाव सांगा.
क्रांतिकुमार बाचिम.
तन्वी बाचिम. जरा कपलसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ. मस्तपैकी उखाणा घ्या. ते भाजीत भाजी नको, ती शिळी झाली आता. काय भाजीत भाजी शंकरच्या पिंडीवर ते बेल बिल सगळं शिळं झालं. आता काय नवीन? वहिनी तुमचं नाव सांगा.
हर्षा जगदीश वाघोलकर.
उखाणा घ्या मस्तपैकी.
गुगल कर गुगल.
अ, महादेवाच्या पिंडीवर फूल वाहते वाकून. अ, श- जगदीशरावांचं नाव घेते मी. अ, लायन्स महोत्सवच्या ठिकाणी मन राखून.
काय कुठं काही यमक तरी जुळतंय काय ते? म्हणजे काय कुठे कोकण रेल्वे कुठच्या कुठे भरकटतच गेली. ओके, जरा जोरदार टाळ्या होऊन जात साहेबांसाठी. आणि विनर झाले हे मॅडम, यांच्या दोघांचीही नावं घ्या. थरवळ मॅडम, थरवळ मॅडम विनर. आणि हा उरलेला प्यायला द्या द्या. बघा हे किती गोड लागलेला आहे. यांची बॉटल कुठे आहे? यांची बॉटल कुठे आहे? द्या त्यांना. कुठली बॉटल आहे? हा हा, वा वा वा. हा हे काय, हे तुम्ही काहीतरी जादू केली. तुम्हाला सांगितलं होतं का आणि काय घेऊन आला तुम्ही जर. हा,
हेलो जी हाँ भाई और बहनों, यदि आप कहीं बाहर जाने का सोच रहे हैं तो अपनी सोच को बदलो, क्योंकि सितारे बदलने वाले हैं। हम अभी का नेक्स्ट लकी ड्रॉ चंद ही मिनटों में निकालने वाले हैं। पास एक लकी कूपन है, आप लकी कूपन जांच लीजिए. नेक्स्ट लकी ड्रॉ, यहाँ पर लकी ड्रॉ विजेताओं को महाराष्ट्र की शान पैठणी से सम्मानित किया जाएगा. सर, आप विजेता है, आपके हस्ते निकालेंगे.
अरे वा, या सगळ्यांनी पुढे या.
बाय ग.
श्रीमान कांति कुमार जी प्राची, इनकी और सौजन्य से हम ये आज निकालेंगे। भाभी आप भी साथ में आइए, दोनों भी आइए, आप विजेता हैं। लकी ड्रॉ देवी और सज्जनों, आप कहीं पर भी हो, यदि आप गेम जोन में हो, कमर्शियल जोन में हो या आप फूड जोन में अपनी प्रेयसी को दावणगिरी डोसा खाकर तल्लीन कर रहे हो, तो दो मिनट के लिए रुक जाओ, क्योंकि आज का लकी ड्रॉ हम निकालने जा रहे हैं। श्रीनिवास सर आइए, उनके पास दीजिए। यस, लकी नंबर है zero one six six one. Lucky number है zero one double six one. जो भी इस लकी ड्रॉ का कूपन का दावेदार है, दो मिनट का समय है, आप दो मिनट के अंदर यहां पर मंच पर आ जाइए और महाराष्ट्र की शान पैठणी घर लेके जाइए। Zero one double six one. आप कहीं पर भी हो, आप यदि गेम जोन में आप कोलंबस का झूला झूल रहे हो या आप फूड जोन में दावणगिरी का डोसा खा रहे हो या कमर्शियल जोन में आप अपना पॉकेट खाली कर चुके हो और बीवी से तू तू मैं मैं कर रहे हो, तो दो मिनट के लिए रुक जाओ, अपना टिकट जांच लो। यदि आपका टिकट नंबर है zero one double six one तो जल्दी मंच पर आ जाइए, आप दावेदार है आज की महाराष्ट्र की शान पैठणी के। दो मिनट का समय दिया जाएगा आपके लिए, दो मिनट के समय के अंदर आपको मंच पर आकर अपनी दावेदारी साबित करनी है। Zero one double six one. भाई और बहनों, अमर अकबर एंथनी का एंथनी, राम बलराम का राम और शहनशाह जिसकी और जिसके मुल ग्यारह मुल्कों की पुलिस इंतजार करती है वो डॉन। कल जूनियर अमिताभ बच्चन आपको मिलने के लिए लायन महोत्सव में आपसे रूबरू होने के लिए, आपको अपनी दिल की बातें करने के लिए रात को आठ बजे जूनियर अमिताभ बच्चन लायन महोत्सव में आ रहे हैं। आप कल रात को आठ बजे आना न भूलिए। चलिए, आखिरी दस सेकंड का समय है, आखिरी दस सेकंड बराबर है। परत नंबर बताऊं, zero one double six one. दस सेकंड में दावेदार नहीं आएगा तो हम नया नंबर निकालेंगे। Ten nine eight seven six five four three two one zero. Time out, नया निकालिए. जिस महोत्सव को chiplun की आन मान और शान कहा जाता है और जिस महोत्सव में पूरे कोकण में अपना बुलंद परचम लहराया है, उसी महोत्सव में महाराष्ट्र की शान पैठणी से हम सम्मानित कर रहे हैं। और नया लकी ड्रॉ नंबर है Zero one double three two, zero one double three two, नया लकी नंबर है zero one double three two. जल्दी मंच पर आ जाइए, जितने भी फैमिली मेंबर्स हैं आप सभी आ जाइए, छत्ते नन्हे मुन्ने बच्चे जितने भी है। लायन्स क्लब के हमारे आदरणीय लायन मेंबर डॉक्टर जी दिरकर, भूतपूर्व रीजन चेयरमैन, हमारे सबके चाहिए आदरणीय डॉक्टर दिरकर से निवेदन करूंगा कि आप मंच पर आकर विजेताओं को सम्मानित करें। लकी नंबर है zero one double three two. कौन है दावेदार जी, आपका नाम बताइए। माइक दीजिए। बहन जी आप अपना नाम बताइए, आपका परिचय करवाइए, हमें रूबरू करवाइए आपसे।
मेरा नाम है दीप्ति वीर.
दीप्ति वीर, कहाँ से आप?
वीर. ये chiplun से.
chiplun से है। आप क्या है, हाउस वाइफ है या आप स्टूडेंट है?
स्टूडेंट नहीं, घर पे ही रहती हूँ मैं फिलहाल.
घर पे रहते हैं। आप कैसे लायन महोत्सव में हमेशा आते हैं, कैसा लगता है आपको lion Mahotsav?
First time I हूँ अभी तो.
फर्स्ट टाइम है। आप मैरिड है, अनमैरिड है?
अनमैरिड.
अनमैरिड। तो अभी आपने जो जीती है ये लायन महोत्सव आप किसको देंगे? ये जो पैठणी जीती आप किसको देंगे?
मैं फिलहाल तो अपने आप के लिए <laughs> ये गिफ्ट दूंगी.
आप अपनी शादी के बाद की तैयारी कर रही है, है ना? चलिए एक बार बहुत ही अच्छा है। कैसा लग रहा है आप लायन महोत्सव के सदस्यों को हमारे यहाँ पे को क्या कहना चाहेंगे आप?
मैं तो सरप्राइज हूँ मेरे लिए ये.
आपके लिए सरप्राइज है।
फर्स्ट टाइम I हूँ और मुझे गिफ्ट भी मिला.
अरे वाह, आप कैसे सेलिब्रेट करेंगे? आपके साथ दोस्त लोग आए हुए हैं, कैसे सेलिब्रेट करेंगे आप?
मेरी फैमिली है वहाँ पे पूरा.
पूरी फैमिली, एक बार जोर से फैमिली हाथ ऊपर कीजिए, आपको भी बधाई हो, कॉन्ग्रेचुलेशन। चलिए सर आइए, आप इनको सम्मानित कीजिए। Thank you very much. जी हाँ भाई बहनों, डिस्को डांस, डिस्को डांस ये एक डांस नहीं है, ये एक परफॉर्मेंस नहीं है, ये एक झूला है जो लायन महोत्सव के इतिहास में पहली बार यहाँ पर आया हुआ है, डिस्को डांस झूला। यदि आपने इस डांस का, झूले का अनुभव नहीं लिया है तो आप अधूरे हैं। देवी और सज्जनों, आप chiplun का महोत्सव देखना चाहते हैं, सौ फुट की ऊंचाई से अपना सुंदर chiplun देखना चाहते हैं तो बकेट में डांस कीजिए। और आप नीडर है, डरते नहीं है, तो इस कोलंबस की सवारी एक बार जरूर कीजिए। जिसने भी इस कोलंबस की सवारी नहीं की है उसने लायन महोत्सव में कुछ भी नहीं किया। धन्यवाद, thank you very much.